आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Ahilyanagar आणि नाशिक जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणारे संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायतच्या हद्दीतील लाखो भाविक भक्तांचे, हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान आश्विनाथ तथा आशापीर बाबा यात्रा उत्सव, पालखी काठी मिरवणूक, संदल उरूस अतिशय उत्साहाच्या वातावरणात लाखो भाविकांच्या हजेरीमध्ये उत्साहात पार पडला आहे. हिंदू मुस्लिम बांधवांचं ऐक्य जपणारा यात्रा उत्सव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून या यात्रा उत्सवाकडे बघितलं जातं. यात्रा उत्सवात पावसाने देखील दमदार हजेरी लावली. शेतकऱ्यांमध्ये यामुळे आनंद झाला तर व्यावसायिकांमध्ये यामुळे नाराजी दिसून आली. हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत ज्याच्या त्याच्या पारंपरिक पद्धतीने रीतिरिवाजाप्रमाणे हा यात्रा उत्सव उत्साहात साजरा केलाय. यात्रा उत्सवात कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी संगमनेर पोलिसांकडून डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे तसेच संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायत व पारेगाव ग्रामस्थांच्या वतीनं देखील यात्रा उत्सव उत्साहात संपन्न करण्यासाठी विशेष परिश्रम घेण्यात आले आहे. भक्तिमय वातावरणात पारंपरिक पद्धतीने दोन्ही समाजाकडून या ठिकाणी यात्रा उत्सव अतिशय शांततेत व आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी महाआरती देखील संपन्न करण्यात आली. सदर यात्रा उत्सवाविषयी पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायतचे तंटमुक्तीचे अध्यक्ष विधिज्ञ त्र्यंबक गडाख, देवस्थान कमिटीचे अध्यक्ष I H Kadri, संगमनेरचे डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
आज पारेगाव यात्रा उत्सवानिमित्त मोठ्या संख्येने आज भाविक जमा झालेले आहेत आणि परंपरागत पद्धतीने हा उत्सव साजरा होत आहे. या निमित्त आपण अ, जे तालुका पोलीस स्टेशन आहे, त्याचबरोबर संगमनेर डिव्हिजन तसेच अहिल्यानगर इथून सुद्धा आपण बंदोबस्ताची अतिरिक्त कुमक मागवलेली आहे आणि काल रात्रीपासून आपला बंदोबस्त इथे तैनात आहे आणि सकाळपासून भाविकांची गर्दी आहे आणि योग्यरित्या सर्व भाविक दर्शन घेऊन आपापल्या ठिकाणी रवाना होत आहेत. तसेच जी यात्रेनिमित्त दुकाने थाटलेली आहेत, त्यांचे सुद्धा योग्य नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि सर्व दुकाने शिस्तबद्ध पद्धतीने आपापल्या जागी नेहमीप्रमाणे उभी आहेत आणि या यात्रेचा आनंद सर्व भाविक पंचक्रोशीमधले घेत आहेत.
आज पारेगाव बुद्रुक येथे अश्विनाथ देवस्थान यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. दरवर्षी प्रमाणे श्रावण महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्याचं प्रतीक असं अश्विनाथ देवस्थान हे प्रसिद्ध आहे. भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येतात. त्यांचा नवस जो काय आहे वर्षभराचा, तो या ठिकाणी तन मन धनाने त्या ठिकाणी अर्पण करतात. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने व्यवस्थित अगदी या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. काल दुपारपासूनच पोलीस प्रशासन या ठिकाणी हजर आहे. त्यानंतर जी काही व्यवस्था शासनामार्फत केली जाते ती या ठिकाणी केलेली आहे आणि यात्रा उत्सव अतिशय उत्साहात या ठिकाणी गावकरी, परिसरातील नागरिक मोठ्या उत्साहात साजरा करीत आहे. काल संध्याकाळी इथं पारेगावमध्ये अं, दारुगोळा, आतिषबाजी झालेली आहे. आज ऑर्केस्ट्रा आहे. का- पारेगाव बुद्रुक येथे अप्सरा ज- जल्लोष अप्सरांचा हा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी आहे आणि उद्या जंगी कुस्त्यांचं आयोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे. सर्वांचं सहकार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला लाभलेलं आहे. मी पोलीस प्रशासनचे तसेच शासकीय कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि आतापर्यंत जी यात्रा सुरळीत पार पडली तशीच यापुढेही पार पडावी अशी सर्वांना विनंती करतो. इथं मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव एकत्र आलेले आहेत. अगदी अगदी दोन्ही समाज या ठिकाणी उत्साहात, यात्रेत उत्साहात भाग घेत आहेत. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि त्यांना वरुण राजाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अतिशय शांततेत उत्साहात अशी यात्रा या ठिकाणी होत आहे. आमच्या अ, अश्विनाथ देवस्थानचे ट्रस्ट अध्यक्ष अयाजभाई यांनी या ठिकाणी अगदी बारकाईने या ठिकाणी व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून व्यवस्थित या ठिकाणी यात्रेचं कामकाज चालू आहे. सुरळीत यात्रा पार पडत आहे. सर्वांनी आनंदात सहभागी व्हावं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. आतापर्यंत जशी यात्रा शांततेत पार पडली तशी यापुढेही पार पडावी असं सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. नमस्कार. सालाबाद प्रमाणे आशापीर बाबा देव- देवस्थानाची ही यात्रा आहे. यावर्षी पण अगदी आनंदात आपल्याशी साजरी झालेली आहे. त्यामध्ये हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाच्या वतीने अगदी सलोख्याचं वातावरण असलं. दोन्ही हिंदू मुस- मुस्लिम समाजाने वेगवेगळ्या पद्धती त्यांच्या त्यांच्या समाजाच्या पद्धतीने योग्य ती पूजा अर्चा केली. त्यामध्ये खूप अं, सर्व जी काही विधी आहे तो व्यवस्थितपणे केलेला आहे. त्यामध्ये कुठलीही अडचण आली नाही. त्यामुळे आणि व्यवस्था विशेष करून आमच्या डेप्युटी साहेबांनी त्यांची ही पहिलीच यात्रा आणि त्याचप्रमाणे पी आय साहेबांची पण ही प- साळुंके साहेबांची पहिलीच यात्रा, त्यांनी खूप सुंदर असं नियोजन केलं आणि आम्हाला मदत केली. त्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक आभारी आहे. त्याचप्रमाणे पारेगाव ग्रामस्थांचे विशेषतः आभारी आहेत. त्यांनी पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलंय. धन्यवाद.